श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, आज दत्त जयंती. आज mervi गावामध्ये स्वामींच्या मठामध्ये जातो आहे. चला, तुम्ही पण दर्शन घ्या स्वामींचं. व्हिडिओ कंटिन्यू बघा.
गुरु पाहिले आज मी पाहिले. संकटात भक्त आज आता.
हे स्वामींचे मठ निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे. मी गेलो, स्वामींचं दर्शन घेतलं, नामस्मरण करून महाप्रसाद होता, महाप्रसाद केला. मठ छोटे असून सुंदर आहे. आजूबाजूला घरं आहेत. तुम्ही कधी पावस गावामध्ये आला असता तर mervi गावामध्ये नक्की भेट घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जिथे सर्व असमर्थ तेथे फक्त श्री स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ.